कसं काय म्हणजे हे बघा, उपवासाचे आप्पे बनवले. चला तर बघूयात कसे बनवायचे. सगळ्यात आधी घ्या एक चमचा मीठ, एक चमचा जिरे पावडर, त्यानंतरनं घ्या दोन उकडलेले बटाटे, त्याच्यानंतरनं घ्या दीड वाटी साबुदाणा, त्यानंतरनं एक वाटी शेंगदाण्याचं कूट, चार हिरव्या मिरच्या आणि आल्याचा तुकडा. आपला सेटअप रेडी आहे. चला तर सुरू करू. सगळ्यात आधी आलं मस्तपैकी बारीक असं मिक्सरमध्ये किंवा असं टेचून घ्या बरं का. त्याच्यामध्ये आपण मिरची पण टाकायची आणि ते पण बारीक असे टेचून घ्यायची. दोन्ही टेचून घेतो तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर अशा वेगवेगळ्या खाण्याबद्दल व्हिडिओ रेग्युलर पडतच असतात. हे बघा, असं बारीक असा कूट झालेला आहे. आता आता आपण बटाटा असा चेंगरून घेऊयात, जेणेकरून आपण त्याला साबुदाण्यामध्ये मस्तपैकी मिक्स करू शकतो. मस्त असं चेंगरून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर न घेऊयात आपण आपला साबुदाणा. सगळ्यात आधी त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपण बारीक केलेली पेस्ट हिरव्या मिरचीची आणि आल्याची. त्यानंतर न टाकायची जिरे पावडर, त्याच्यानंतर न एक चमचा मीठ, चवीनुसार तुम्ही ॲडजस्ट करा. त्यानंतर न उकडलेला बटाटा जो आपण बारीक करून घेतलाय तो त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा बरं का. त्याच्यानंतर न शेंगदाण्याचा कूट अर्धी वाटीच टाकायचा. आपण एक वाटी घेतला, अर्धी वाटी नंतर न वापरणार आहे आपण. अर्धी वाटी ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि त्याला छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. उपवासासाठी एकदम छान असा पदार्थ आहे. सकाळी नाश्त्यासाठी पण तुम्ही नक्कीच ह्याला ट्राय करू शकता. आता हे जे आपण असे छोटे छोटे गोल बॉल करून घेऊयात, एकदम असे छोट्या साईजचे, आप्याच्या साईजचे, आणि मस्तपैकी प्लेटमध्ये सगळे ठेवून घेऊयात पटदिशीने. मी हे ठेवून घेतोय तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं का एकदा चेक करा नक्की बरं का. तुमच्या सबस्क्राईबने बराच फरक पडतो, आमच्या चॅनलला सपोर्ट होऊन जातो. आता अशा पद्धतीने बारीक बारीक एकदम छान असे बॉल बनवून घेऊयात, जे आपल्या आप्याच्या भांड्यामध्ये आरामशीर बसतील अशा प्रकारचे बनवून घेऊयात. आणि हळूहळू करत बघा हे सगळे असे गोल गोल बनून तयार आहेत बॉल. आता आपण घेऊया गॅसवरती आप्याचं भांड, मस्तपैकी गॅस पेटूयात. छानपैकी गॅस पेटवला की प्रत्येक होलमध्ये आपण मस्तपैकी तूप टाकून घेऊयात. एकदम छान असं तूप. आपल्या चॅनलवर घरगुती तूप कसं बनवायचं याची पण व्हिडिओ आहे, चॅनलला व्हिजिट करून नक्की ती पण बघा. सगळ्या होलमध्ये आपण तूप टाकून घेतल्यानंतर ना जे आपण बॉल बनवलेत ते आपण आता प्रत्येक पॉटमध्ये ठेवून घेऊयात. अशा प्रकारे ठेवून घ्यायचे.
आणि आपण सगळीकडे ठेवून झाल्यानंतर ना त्याला वरती आपण झाकणाने बंद करूयात. थोडा वेळ असंच एक दहा मिनटं जाऊ द्यात. त्यानंतर न परत झाकण उघडायचं आणि त्याला उलथून घेऊयात, पलटी मारून घ्यायची सगळ्याला खालून. आता बघा त्याचा रंग असा चेंज झालाय, चांगले आपले तुपामध्ये छानपैकी असे भाजून तयार झालेले आहेत एका बाजूने. दुसऱ्या बाजूने पण आपण छानपैकी भाजून घेऊयात. साईड पलटी करून पुन्हा एकदा आठ ते दहा मिनटं आपण थांबूयात. एकदम मंद आचेवर करायचे जेणेकरून ते क्रिस्पी बनतात. गॅस मोठा ठेवून केले तर ते मग एवढे क्रिस्पी बनत नाहीत बरं का. आता बघा पलटी केलं आणि त्याला आपण थोडंसं तूप टाकून घेऊयात, म्हणजे आणखी चांगले असे क्रिस्पीपणा त्याला येऊन जाईल. हे बघा आता तूप वगैरे चांगलं त्यामध्ये टाकले आणि आपण आता झाकण बंद करून पुन्हा एकदा आठ ते दहा मिनटं वाट बघू. तोपर्यंत आपण बनवून घेऊयात कोशिंबीर, त्याच्याबरोबर तोंडी लावायला. सगळ्यात आधी थोडीशी आपण दही घेऊयात, त्याच्यानंतर त्यामध्ये आपण टाकूयात जिरे पावडर थोडीशी एकदम, त्यानंतर थोडंसं मीठ अर्धा चमचा म्हटलं तरी पण चालेल. आणि त्यानंतर त्यामध्ये काकडी खिसून घेऊयात. हां, मस्तपैकी. जर तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही साखर पण ॲड करू शकता, तिखट आवडत असेल तर मसाला पण ॲड करू शकता, न्यूट्रल पाहिजे तर असं पण बनवू शकता. काकडी खिसून झाली, त्यानंतर जो शेंगदाण्याचा कूट अर्धी वाटी आपण ठेवला होता त्यातला थोडा कूट टाकूयात आणि छान असं मिक्स करून घेऊयात. हे तोंडी लावायला एकदम छान लागतं त्याच्याबरोबर, आणि दही असल्यामुळं पोटाला थोडं थंडावा राहतो, ॲसिडिटी वगैरे त्रास होत असेल कोणाला तर तो होत नाही. तर हे छान असं आपण साईड त्याच्याबरोबर तोंडी लावण्यासाठी तयार केलं आहे. आता बघूयात आपल्या तोपर्यंत बघा हे छानपैकी असं तयार पण झालेलं आहे. आता प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि मस्तपैकी त्याला डेकोरेट करून खाण्यायोग्य असे एकदम प्लेट मस्तपैकी तयार करून घेऊयात. इथपर्यंत व्हिडिओ बघताय म्हणजे तुम्हाला ही व्हिडिओ नक्कीच आवडली असेल तर लाईक करायला काय विसरू नका बरं का, आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, तुम्हाला नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स मिळत राहतील. हे बघा आपले साबुदाणा आप्पे एकदम छान असे तयार आहेत. आता प्लेटमध्ये मस्तपैकी ठेवून घेऊयात. आमच्याकडं ही अशी पानाच्या आकाराची प्लेट आहे, त्यामध्ये दिसायला पण एकदम छान दिसतं, खाणाऱ्याला एकदम छान वाटतं, कारण काय डेकोरेशनवरती पण खाण्याचा बराच फरक पडतो. सिंपल देणं आणि थोडं सजून देणं. हे बघा आपले फायनल प्रोडक्ट एकदम छानपैकी तयार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट करून नक्की सांगा. अजून काय सुचवायचं असेल तरी पण कमेंट करून नक्की सांगा. आणि नवनवीन डिश अशा ट्राय करत राहतो, पण खात राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.